जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. मिरजेत सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एकावर कारवाई करत देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे हस्तगत केली आहेत. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी एकास अटक केली आहे. संध्याकाळी म्हैसाळ रोडवरील टोलनाका ते म्हैसाळकडे जाणाऱ्या रस्त्यावर सद्गुरुनगरकडे जाणाऱ्या रोडच्या बाजूला एका चिंचेच्या झाडाखाली पोलिसांनी ही कारवाई केली आहे. फिरोज सलीम शेख, वय 19, राहणार बिस्मिल्लाह कॉलनी, म्हैसाळ रोड, मिरज याच्या विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून त्यास अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून 50,000 रुपये किमतीचे चालू स्थितीतील गावठी पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. संशयित हा विनापरवाना पिस्तूल व जिवंत काडतूस जवळ बाळगल्याच्या स्थितीत मिळून आल्याची नोंद पोलिसात झाली आहे. पोलिसांनी भारतीय शस्त्र अधिनियमाच्या अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.